ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेचे माजी सभागृह नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भरत गंगोत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आज उल्हासनगर शहरात एक दिवसीय मोफत गाडी वॉशिंग उपक्रम राबवण्यात आलाय. दीपक साळुंखे यांच्या वतीने आज सकाळपासूनच 200 पेक्षा अधिक दुचाकी आणि फोर व्हीलर गाड्या मोफत वॉशिंग करून देण्यात आल्या आहेत. दरवर्षी वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवला जातो.
प्रथमतः भरत गंगोत्री साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही सालाप्रमाणे याही वर्षी गंगोत्री साहेबांच्या वाढदिवसानिमित्त फ्री वॉशिंग सेंटर, आज माझं इथं वॉशिंग सेंटर आहे शिवनेरी हॉस्पिटल रोडला, तिथं आज मोफत गाड्या धुवून देत आहे लोकांना.
किती अंदाजे गाड्या धुण्यात आल्या?
अंदाजे 300-350 गाड्या झालेल्या आहेत, पण मला 520 गाड्या आज धुवायच्या आहेत, कारण की गंगोत्री साहेबांचा आज 52वा वाढदिवस आहे.
कोणाकडून पैसे वगैरे काही?
नाही नाही, कोणाकडून पैसे नाही घेतले, सगळ्यांना फ्री आहे. ज्यांना माहिती नाही त्यांनाही सुद्धा आम्ही बोलून बोलून बोलतो फ्री आहे आज, आणि त्यांना सांगतो आज साहेबांचा आमचा वाढदिवस आहे.
दरम्यान भरत गंगोत्री यांनी जनसंपर्क कार्यालयात नागरिकांसाठी आधार कार्ड लिंकन अपडेट, नवीन आधार कार्ड, सुकन्या योजना, महिलांसाठी महिला सन्मान बचत पत्र शिबिर आयोजित करण्यात आली होती. यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. तसेच गंगोत्री यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक एकवटले होते. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.